अल्पवयीन मुलींच्या शोषणाचं रॅकेट चालवणाऱ्या जेफ्री एपस्टीनचे जगभरातले मोठमोठे राजकारणी, उद्योगपती यांच्यासोबत घनिष्ठ संबंध होते. 1990 पासून अशा लोकांना अल्पवयीन मुली पुरवण्याचं काम एपस्टीन करत होता, असे त्याच्यावर आरोप झाले. यात भारतातल्या तीन प्रमुख लोकांची सुद्धा नावं आहेत, असा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. पण याच एपस्टीन फाईल्समुळे देशाचे पंतप्रधान बदलू शकतात, यातून सध्याचे पंतप्रधान बाजूला होऊ शकतात, हेच पृथ्वीराज बाबांना सुचवायचं हे स्पष्ट आहे. त्यातच गेल्या महिन्यात एपस्टीन संदर्भातल्या मेसेजमध्ये मोदींचा उल्लेख असल्याच्या चर्चा म्हणा किंवा वावड्या म्हणा उठवण्यात येत आहेत. एपस्टीनचे जगभरातले राजकारणी, उद्योगपती, सेलिब्रिटी अशा लोकांशी चांगले संबंध होते. अशा लोकांना तो मोठमोठ्या पार्ट्या द्यायचा. आत्तापर्यंत जे फोटो समोर आलेत त्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, जगप्रसिद्ध श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स, ब्रिटिश राजघराण्यातील अँड्रू माउंटबॅटन यांच्यासोबत जेफ्री एपस्टीनचे फोटो आहेत. धक्कादायक गोष्ट म्हणजे एपस्टीनने आपल्या संपर्कात असलेल्या बड्या लोकांना अल्पवयीन मुली पुरवल्या होत्या. मसाजच्या नावाखाली हा सगळा प्रकार सुरू असल्याचं सुद्धा समोर आलं होतं. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात विरोधी डेमोक्रेटिक पक्षानं एपस्टीनबद्दलचा सगळा डेटा, त्याचे फोटो आणि मेल्सची एपस्टीन फाईल सार्वजनिक करण्यासाठी दबाव वाढवला. दबाव वाढल्यानं अमेरिकेच्या संसदेत एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी कायदा संमत झाला. त्यावर ट्रम्प यांनी 19 नोव्हेंबरला सही केली. 30 दिवसाच्या आत एपस्टीन फाईल्समधला डेटा सार्वजनिक करण्याची तरतूद या कायद्यात आहे. त्यानुसार 19 डिसेंबरला एपस्टीन फाईल्सचा सगळा डेटा सार्वजनिक होणार आहे. पण या सगळ्यात मोदींचा काय संबंध? पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.